का, कसे, कुठे आणि केव्हा? शिवरायांच्या आदेशावरून अफजलखानाचं मुंडकं छाटणारा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा विश्वासू अंगरक्षक संभाजी कावजी यांना का ठार करण्यात आले हे आज पाहू अगदी पुराव्यासोबत. नमस्कार, मी हर्षा आणि तुम्ही पाहताय Enjoy Success. प्रतापगडच्या पराक्रमात पहिल्यांदा शिवरायांवर अफजलखानाने खंजिराचा वार केला. तत्काळ शिवरायांनी लगेच वाघनखाच्या साह्याने खानाचा कोथळा फाडला. खान वेदनेने ओरडताच खानाचा वकील कृष्णाजी भास्कर याने शिवरायांच्या डोक्यावर वार केला. हा वार चुकवून शिवरायांनी एका पठ्ठ्याच्या वारातच कृष्णाजीला मारले. तेव्हा सयाजी बंड शिवरायांवर मागून चालून आला. तेव्हा जिवाजी महालने पठ्ठ्याच्या साह्याने सय्यद बंडाचा हात उडवला. याचाच फायदा घेऊन खान वेदनेने घायाळ होऊन पळत जाऊन त्याच्या पालखीत जाऊन बसला. हे पाहत संभाजी कावजी यांनी त्याला पालखीत गाठले आणि अफजल खानाचं मुंडकं अक्षरशः धडावेगळं केलं. संभाजी कावजींचे हे शौर्य बघून हत्तीसारखी ताकद तर वाघासारखी झडप आणि कुशल कारकीर्द असलेली हत्यारबाजी दिसून येते. नंतर शिवरायांनी स्वतः संभाजी कावजींना जरीचं मंदिर घालून त्यांच्या पराक्रमाचे कौतुक केले. पण हा पुढचा इतिहास संभाजी कावजी यांच्या बरोबर विरोधात आहे. संभाजी कावजींना शिवरायांच्या आदेशावरून का मारण्यात आले याची माहिती ही 91 कलमी बखर या नावाच्या बखरीतून मिळते. औरंगजेबाचा मामा शाहिस्ते खान हा स्वराज्यात घुसला. त्यावेळी शिवराय हे सिद्धी जोहरने घातलेल्या पन्हाळ्याच्या वेढ्यात अडकून पडले होते. आता काही झाले तरी स्वराज्य नष्ट होणार आणि वतनदाराच्या लाचारीने काही मराठे सरदार हे शाहिस्ते खानाला जाऊन मिळाले आणि त्यातच होता तो संभाजी कावजींचा मित्र बाबाजी होनक नावाचा मराठा सरदार. शिवराय हे सिद्धी जोहरच्या वेढ्यातून चातुराईने सुटले खरे, पण तिकडे शाहिस्ते खानाने संग्रामदुर्ग नावाचा हा दुर्ग 56 दिवसाचा वेढा देऊन जिंकून घेतला. त्याचवेळी शिवरायांनी संभाजी कावजींना बाबा होनक शाहिस्ते खानाला जाऊन मिळाल्याबाबत जाब विचारला आणि याचा भलताच परिणाम संभाजी कावजींवर झाला. त्याच क्षणी संभाजी कावजींनी कोणताही विचार न करता ते शाहिस्ते खानाला जाऊन मिळाले. त्यांचा घोडा चार पायावर उचलून त्यांनी त्यांची ताकद दाखवली आणि हे पाहताच शाहिस्ते खानाने त्यांची नेमणूक 500 स्वरावर प्रमुख म्हणून केली. शिवरायांच्या योजना, मराठ्यांचे डावपेच हे सर्व काही संभाजी कावजींना माहीत होते आणि असा व्यक्ती हा स्वराज्यास घातक ठरू शकतो हे शिवराय पक्के जाणून होते. आणि म्हणूनच शिवरायांनी संभाजी कावजींच्या विरोधाच्या मोहिमेवर स्वराज्याचे सरनोबत प्रतापराव गुर्जर यांना पाठवले. प्रतापरावांनी मलकरच्या ठाण्यावर त्यांच्यावर हल्ला केला आणि याच लढाईत संभाजी कावजींना ठार केले. संभाजी कावजींचे मृत्यू झालेलं साल हे 1671.
कारण 1671 मध्ये मराठ्यांनी चाकणवर विजय मिळवला आणि याचा पुरावा भेटतो तो 91 कलमी बखर आणि सभासद बखरीत. अशाच प्रकारे शिवरायांच्या आदेशावरून स्वराज्याचा अंगरक्षक असलेला संभाजी कावजी याला प्रतापरावांनी ठार केले. धन्यवाद.